गेट-टुगेदर गेट-टुगेदर नुसतं मुलामुलींचं नसतं. गेट-टुगेदर गेट-टुगेदर नुसतं मुलामुलींचं नसतं, तर तुमच्या आमच्या आठवणींचं बाळकडूमध्येच दिसतं. कधी खट्याळ, कधी निरागस मुलींचं जग होतं. तेल माखण केलेल्या वेणीवर लाल गुच्छ होतं. कधी खट्याळ कधी निरागस मुलींचं जग होतं. तेल माखण केलेल्या वेणीवर लाल गुच्छ होतं. परकर पोलकं सांभाळणारी ठमी यायची मुरडत. याच्या त्याच्या खोड्या करताना वाटायची थोडी वेंधळट. काळ आमचा नव्वदीचा, मुलामुलींशी न बोलण्याचा, पण तिरप्या नजरेने सारं काही बघण्याचा. गेट-टुगेदर गेट-टुगेदर नुसतं मुलामुलींचं नसतं, तर तुमच्या आमच्या आठवणींचं बाळकडूमध्येच दिसतं. अहो मुली तरी बरे, पण मुलांची तर तराच न्यारी. साधं शाळेत येतानाही चपलांची व्हायची हाणामारी. काखेला दप्तर, शर्टाला बक्कल आणि उभ्या कॉलरची फॅशन हीच आमची शक्कल. तीन पायात चालणं, कांदाफोडी खेळत पळणं आणि शिक्षकांच्या नजरेआड उचापती साऱ्या करणं. गेट-टुगेदर गेट-टुगेदर नुसतं मुलामुलींचं नसतं, तर तुमच्या आमच्या आठवणींचं बाळकडूमध्येच दिसतं. वर्गात शिक्षक म्हणायचे, जरा वळणदार अक्षर काढा, तर मुलींच्या कोपऱ्यातून हळूच आवाज यायचा, याला काय जातंय सांगायला, जरा घरी येऊन भाकऱ्या तर वळून बघा. गेट-टुगेदर गेट-टुगेदर नुसतं मुलामुलींचं नसतं, तर तुमच्या आमच्या आठवणींचं एक निरागस रूप असतं. आजही मला आठवतं, एकदा ठमी रडत रडत शाळेत आली. आजही मला आठवतं, एकदा ठमी रडत रडत शाळेत आली आणि शिक्षकांना सांगताना म्हणाली, उद्यापासून शाळा माझी बंद झाली. शिक्षक पेटून उठले आणि ताडकन तिच्या घरी गेले. तिच्या आईबापाला समजावून तिला घेऊन शाळेत आले. पोलकं सांभाळायला न येणारी ठमी कशीबशी दहावी पास झाली आणि आज चार शिक्षित मुलांची आई झाली. गेट-टुगेदर गेट-टुगेदर नुसतं मुलामुलींचं नसतं, तर तुमच्या आमच्या आठवणींचं एक निरागस रूप असतं. आत्ताच्या पिढीला काय कळणार मजा, आत्ताच्या पिढीला काय कळणार मजा, मोबाईलवरच आहे त्यांचं सारं आयुष्य गाजावाजा.
गुरुजनांविषयी आदर, अभिमान तर सोडाच, साधा आईला आई आणि बाबाला बाबा म्हणतानाही बोबडी वळत नाही. म्हणूनच संस्कार आणि सुसंस्कार यांची अपेक्षा न ठेवणं हेच ठरतंय आज सर्वांचं प्राक्तन. म्हणूनच संस्कार आणि सुसंस्कारांची अपेक्षा न ठेवणं हेच ठरतंय आज सर्वांचं प्राक्तन. आता मला वाटतं सर, आम्ही तुमच्या शिस्तीत वाढलो. आता मला वाटतं सर, आम्ही तुमच्या शिस्तीत वाढलो, जगाशी लढण्यासाठी खरंच तयार झालो. आता मला वाटतं सर, आम्ही तुमच्या शिस्तीत वाढलो, जगाशी लढण्यासाठी खरंच तयार झालो. म्हणूनच म्हणते आज सर की get-टुगेदर म्हणजे नुसतं एकत्र येऊन आठवणींचं स्मरण नव्हे, तर थकलेल्या गुरुजनांच्या डोळ्यातील ती एक आशेची किरण आहे. समाजात झगडणाऱ्या प्रौढ आधारवडांना एकमेकांना साथ देण्याची दवा आणि दुवा आहे. असं हे get-टुगेदर गेट-टुगेदर नुसतं मुलामुलींचं नसतं, तर तुमच्या आमच्या आठवणींचं बाळकडू मध्येच दिसतं, तर तुमच्या आमच्या आठवणींचं बाळकडू मध्येच दिसतं. धन्यवाद.